नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, गॅस सिलेंडर अचानक स्वस्त, नागरिकांना मिळणार चारशे पन्नास रुपयांमध्ये गॅस. या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. तर बघा मंडळी, एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी देशभरातील व्यावसायिक वापरकर्त्यांसाठी महत्त्वपूर्ण बातमी समोर आली आहे. तर तेल कंपन्यांनी व्यावसायिक एल पी जी गॅस सिलेंडरच्या किमतीत सलग दुसऱ्या महिन्यात कपात जाहीर केली आहे. तर या निर्णयामुळे व्यावसायिक क्षेत्रातील छोटे मोठे उद्योजक, हॉटेल व्यावसायिक आणि रेस्टॉरंट चालकांना दिलासा मिळणार आहे. तर मित्रांनो, नव्या दरानुसार मुंबईतील व्यावसायिक वापरकर्त्यांना एकोणीस किलोचा सिलेंडर आता एक हजार सातशे एकोणपन्नास पॉईंट पन्नास रुपयांना उपलब्ध होणार आहे. तर गेल्या महिन्यात याच सिलेंडरची किंमत एक हजार सातशे छप्पन रुपये होती, म्हणजेच सात रुपयांची कपात करण्यात आली आहे. तर राजधानी दिल्लीत एकोणीस किलोचा व्यावसायिक गॅस सिलेंडर आता सतराशे सत्त्याण्णव रुपयांना मिळणार आहे, तर जो यापूर्वी अठराशे चार रुपयांना विकला जात होता. तर मित्रांनो, महत्त्वाची बाब म्हणजे चौदा किलोच्या घरगुती एल पी जी गॅस सिलेंडरच्या किमतीत कोणताही बदल करण्यात आलेला नाही. तर सामान्य नागरिकांसाठी घरगुती गॅस सिलेंडरचे दर पूर्वीप्रमाणेच कायम राहणार आहेत. तर या निर्णयामुळे सर्वसामान्य कुटुंबावर कोणताही अतिरिक्त आर्थिक बोजा पडणार नाही. तर मित्रांनो, तज्ज्ञांच्या मते आंतरराष्ट्रीय बाजारपेठेतील कच्च्या तेलाच्या किमतींमध्ये स्थिरता आल्यास येत्या काळात व्यावसायिक गॅस सिलेंडरच्या किमतीत आणखी घट होण्याची शक्यता आहे. मात्र हे पूर्णपणे जागतिक बाजारपेठेतील घडामोडींवर अवलंबून राहणार आहे. तर व्यावसायिक गॅस सिलेंडर दरातील ही कपात व्यावसायिक क्षेत्रासाठी निश्चितच दिलासादायक ठरणार आहे. तर विशेषतः कोविड नाईन्टीन नंतरच्या काळात सावरत असलेल्या छोट्या व्यावसायिकांनाच याचा मोठा फायदा होणार आहे. तर घरगुती गॅस दर स्थिर राहिल्याने सर्वसामान्यांनाही दिलासा मिळाला आहे. तर एकूणच ही दर कपात देशाच्या अर्थव्यवस्थेसाठी सकारात्मक वळण मानली जात आहे. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.